ओम शांती. तेवीस नोव्हेंबर एकोणावीसशे एक्क्याऐंशी या मुरलीचे नाव आहे त्यागाचेही त्याग. आज अनेक भुजाधारी बाबा आपल्या सहयोगी मुलांना भेटायला आले आहेत. बाबांनी आज्ञा केली की जे मुलं उजवा हात आहेत ते म्हणतात, हो बाबा, आम्ही नेहमी तयार आहोत. बाबा म्हणतात, हे बच्चे, आणि मुलं म्हणतात, हो बाबा. अशा विशेष भुजा म्हणजे हात अशा मुलांना बाबा पाहत आहेत. बाबा अशा मुलांना म्हणतात मुरब्बी बच्चे, सपूत मुलं, विश्वाचे शृंगार मुलं, मास्टर भाग्यविधाता, मास्टर वरदाता मुलं, सहयोगी मुलं. प्रवृत्तीमध्ये राहत असताना प्रवृत्तीच्या वृत्तीपासून परे राहणारे, व्यवहारात राहत असताना अलौकिक व्यवहाराकडे नेहमी लक्ष ठेवणारे असे न्यारे आणि बाबांचे लाडके विशेष मुलांची बापदादा विशेषता पाहत होते. असे अग्नीपासून सुरक्षित मुलं की त्यांना वातावरणाच्या अग्नीची आच ही लागत नाही, असे डबल पार्टधारी, लौकिकमध्ये ही अलौकिकताचे पार्ट करणाऱ्या मुलांची बाबा महिमा करत होते. मुलांची विशेषता, जे कमवतात, सुखाचे साधन जितके जमवता आले तितके जमवतात, पण तरीही साधारण खातात, साधारण राहतात, साधारण चालतात. पहिले अलौकिक सेवेचा विशेष हिस्सा काढतात. लौकिक कार्य, अलौकिक प्रवृत्ती, लौकिक संबंध, संपर्क सगळंच निभवतात, पण आपल्या विशाल बुद्धीमुळे कधी नाराज होत नाहीत आणि ईश्वरीय कमाई जमा करण्याचे रहस्य समजून विशेष हिस्सा काढतात.
ही विशेषता गोपिकांमध्ये पण खूप जास्त आहे. अशा गुप्त गोपिका पण आहेत की ज्या लौकिकमध्ये अर्ध्या संपत्तीच्या वाटेकरी आहेत, पण बाबांच्या बरोबर व्यवहार करण्यात पूर्ण हिस्सा घेणाऱ्या आहेत. बाबांनी एकनामी आणि एकानामीवाले मुलंही पाहिलेत, जे की आपले सर्व खजाने, वेळ, शक्ती आणि स्थूल धन लौकिकमध्ये इकॉनॉमी करून अलौकिकमध्ये मोठ्या मनाने लावतात. त्यांच्या आरामाची वेळ त्यांच्यासाठी नाही. धनाचा हिस्सा असल्यावरही पंच्याहत्तर टक्के अलौकिक कार्यामध्ये धन लावतात आणि निमित्त मात्र लौकिक कार्य निभावतात. अशी त्यागवान मुलं नेहमी अविनाशी भाग्यवान आहेत. असे मुलं कमी होते. दुसऱ्या नंबरची मुलं करतात, पण जे श्रेष्ठ कर्माचे फळ प्राप्त होते त्याचे प्रत्यक्ष फळ आहे सर्वांनी महिमा करणे. मान मिळतो, सिद्धी मिळते, पण हे रस्त्यातील पडाव आहेत, शेवटचे ध्येय नाही. म्हणून याचाही त्याग करून महात्यागी बना. आत्ताच केलं, आत्ताच खाल्लं, जमा होत नाही. ही अल्पकाळाची सिद्धी कर्माचे प्रत्यक्ष फळ या रूपाने प्राप्त होते. कारण संगमयुग प्रत्यक्ष फळ देणारे युग आहे. भविष्यात तर अनादी नियमाप्रमाणे मिळणारच आहे, पण संगमयुग वरदानी युग आहे. आत्ताच केलं, आत्ताच मिळालं, पण आत्ताच खाल्लं असं करायचं नाही. हा प्रसाद समजून वाटून घ्या, नाहीतर बाबांना भोग लावून द्या, मग एकाचे पदमगुणा जमा होतील.
हा सौदा करण्यात हुशार बना. भोळेपणा दाखवायचा नाही. बापदादा म्हणतात, आता तिसऱ्या नंबरचे मुलं पहा. सेवेमध्ये सहयोगी कमी बनतात, पण जागा पहिल्या नंबरची पाहिजे. सर्व खजाने स्वतःच्या आरामासाठी वापरतात. पहिला नंबर एक नामी आणि इकॉनॉमीवाले. दुसरा नंबर कमवलं आणि खाल्लं. तिसरा नंबर कमाई कमी आणि खाणे जास्त. दुसऱ्यांचीही कमाई खाणारे. श्रेष्ठ आत्म्यांच्या भाग्याचा हिस्सा, त्यागवान मुलांचे प्रत्यक्ष फळ, सर्व प्राप्तींचा त्याग त्यागवान मुलं करतात, पण तिसऱ्या नंबरवाले त्यांचा हिस्साही स्वतः घेतात. बापदादा म्हणतात, शिक्षक म्हणजे नेहमी दुसऱ्यांसाठी जीवन जगणे. शिक्षकाचे जीवन नेहमी दुसऱ्यांना शिकवण्यासाठी असते. जेव्हा मास्टर शिक्षक वा सेवाधारी बनण्याचे लक्ष ठेवता, तेव्हा प्रत्येक सेकंद आणि प्रत्येक संकल्प दुसऱ्यांना शिकवण्यासाठी असावा. सेवाधारी म्हणजे प्रत्येक संकल्पात, प्रत्येक सेकंदात सेवेचा उमंग, उत्साह असावा. गुड नाईट म्हणताना ही सेवा आणि गुड मॉर्निंग म्हणतानाही सेवा. सेवाधारीचा अर्थ आहे बंधनमुक्त, जीवनमुक्त. हदची जबाबदारी सुटलेली आहे आणि अलौकिक जबाबदारी बाबांची आहे. जितके स्वतः हलके राहाल तितकी सेवा होईल आणि स्वतःचीही चढती कला राहीन. मीपणा आला की ओझं वाटते. फक्त बाबांच्या आठवणीची नशा असू द्या. बाबांबरोबर नेहमी कंबाईंड राहा. बाबांची आठवण करा आणि उडत राहा.
करावनहार करवून घेत आहे. ही स्मृती असली की हलकेही राहाल आणि सफलतामूर्तही राहाल. बापदादा म्हणतात, शिक्षक मास्टर भाग्यविधाता आहेत. संगमयुग आहे महान बनण्याचे युग आणि महान बनवण्याचे युग. म्हणून संगमयुगाचा प्रत्येक सेकंद महत्त्वाचा आहे. ओम शांती.